तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.
भक्तो नमस्कार, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणणार आहात की आळस काय आहे, तो का निर्माण होतो आणि याला कसे संपविले जाते. एका छोट्याशा स्वामींच्या काळातील या कथेने या तिन्ही प्रश्नांचे उत्तर समजून घेण्याचा प्रयत्न करूया. भक्तो, स्वामींच्या मठात सत्संगामध्ये एकदा एक आळशी व्यक्ती स्वामींना विचारतो, स्वामी, माझ्यात खूप आळशीपणा आहे, ज्यामुळे मी जे काही करू इच्छितो ते मी करू शकत नाही, मग मी काय करावे? हे ऐकून स्वामी गालात हसतात आणि त्या भक्ताला विचारतात, काय तुला पक्का विश्वास आहे की तुझ्यात आळस आहे? तो भक्त बोलतो, हो स्वामी, फक्त मीच नाही, माझ्या गावातील सर्व लोक जाणतात की मी खूपच आळशी आहे. स्वामी त्याला विचारतात, पण काय तुझ्याजवळ या गोष्टीचा काही पुरावा आहे का? तो भक्त बोलतो, हो स्वामी. त्यावर स्वामी विचारतात, काय पुरावा आहे? तो व्यक्ती बोलतो, स्वामी, मला माहीत आहे की व्यायाम करणे माझ्यासाठी चांगले आहे, पण मी इच्छा असूनही करू शकत नाही, कारण हा आळशीपणा मला सकाळी उठायलाच देत नाही. स्वामी बोलतात, तर मग तू या आळसाला वैतागलेला आहेस. व्यक्ती बोलतो, हो स्वामी. स्वामी बोलतात, पण काय तुला माहिती आहे का हा आळस म्हणजे नक्की काय असतो? व्यक्ती बोलतो, मला हे माहीत नाही की या आळसाचा नक्की अर्थ काय आहे, पण जो काही आहे तो खूपच वाईट आहे स्वामी. त्यावर स्वामी बोलतात, सर्वप्रथम तुला हे समजले पाहिजे की जी पण वस्तू प्राकृतिक रूपाने मनुष्यामध्ये आहे त्याचा काही ना काही उपयोग आहे, ती वाईट अथवा चांगली असे नाही आहे. आळस हा एक भाव आहे, एक विचार आहे, ज्याला कळत नकळत आपण स्वतःच निर्माण करतो. तो व्यक्ती विचारतो, पण ते कसे स्वामी? स्वामी हसून बोलतात, आळस निर्माण होण्याची दोन अवस्था असतात. पहिली शारीरिक अवस्था आणि दुसरी मानसिक अवस्था. जेव्हा आम्ही आपल्या शरीरास असे जीवन देतो की ज्यामध्ये स्वतःच कोणती जिवंतता नाही, तेव्हा आपल्या शरीरात आळस निर्माण होतो, कारण हे शरीर ऊर्जेने चालत असते आणि ज्या प्रकारची ऊर्जा तुम्ही या शरीराला देता त्याच प्रकारे हे शरीर तुम्हाला परिणाम व वागणूक देते. शरीराच्या स्तरावर आपल्या आतमध्ये आळसाचे दुसरे कारण आहे चुकीच्या पद्धतीचे बसणे, चुकीच्या पद्धतीने चालणे आणि चुकीच्या पद्धतीने झोपणे. आम्ही या गोष्टींवर कधीच लक्ष देत नाही की आपले बसणे, झोपणे व चालण्याची स्थिती योग्य आहे की नाही. जर तुम्ही योग्य लक्षपूर्वक ध्यान देऊन स्वामींना पाहाल तर तुम्हाला हे जाणवेल की जेव्हा ते बसलेल्या अवस्थेत असतात तेव्हा त्यांचा पाठीचा कणा एकदम सरळ असतो.
जेव्हा ते झोपलेल्या अवस्थेत असतात तेव्हा त्यांच्या शरीरामध्ये कोणत्याही अंगावर कोणताच दबाव असत नाही. जेव्हा ते चालतात तेव्हा त्यांच्या चालण्यात दोन्ही पावलांच्या मध्ये एक ताळमेळ नजरेस येतो. तर आवश्यक नाही की कोणी स्वामींनाच ऐकून काही समजेल. जर कोणी खरंच समजू इच्छितोय तर स्वामींना पाहून बरेच काही समजून घेता येऊ शकते. शारीरिक स्तरावर आळसाचे तिसरे कारण आहे सकाळी लवकर न उठणे. तो भक्त बोलतो, हो स्वामी, मला सकाळी लवकर उठणे शक्यच होत नाही. स्वामी समर्थ गालात हसून बोलतात, तू सकाळी तेव्हाच उठू शकतो जेव्हा तू रात्री झोपण्याची एक योग्य वेळ निश्चित करशील. प्रत्येक स्वामी भक्ताला या नियमांच्या गोष्टींचे पालन करायचेच असते, कारण हे स्वामींचे विचार, नियम आपल्या जीवनामध्ये संतुलन निर्माण करतात. परंतु जास्तीत जास्त लोक या विचार व नियमांना वाईट समजतात, कारण त्यांना वाटते की हे विचार, नियम आम्हास बंदिस्त करतात. पण सत्य तर हे आहे की हे विचार, नियम आम्हाला बंदिस्त करत नाही तर मुक्त करतात. तर व्यक्ती स्वामींना विचारतो, पण स्वामी, सुरुवात कुठून करावी? योग्य प्रकारे जेवण करण्याने, योग्य प्रकारे बसण्याने, झोपणे आणि चालण्याने, की मग सकाळी लवकर उठण्याने? तेव्हा स्वामी बोलतात, सुरुवात आतापासूनच कर. जे पण तू यावेळी करत आहेस त्याला लक्षपूर्वक कर. आता मनाच्या स्तरावर आळसाला समजून घे. तसे तर जास्तीत जास्त स्थितींमध्ये मनच शरीराच्या कारणाने आळस निर्माण करत असते. मानसिक आळसाचे पहिले कारण आहे आपले जुने चुकीचे विश्वास. आपणास वाटते की आम्ही मागच्या वेळी नाही करू शकलो होतो, त्यामुळे यावेळीही आता आपल्याकडून होणार नाही. आपण या गोष्टीला पाहत नाही की मागच्या वेळेत आणि या वेळेत खूप अंतर आहे. आता आपण ते नाही आहोत जे पहिले होतो. आता सर्व काही बदललेले आहे. जेव्हा आपण स्वतःला त्या योग्य समजत नाही तेव्हा आपल्यावर तो आळस वर्चस्व करतो. दुसरे कारण आहे सत्संग ना करणे. कधीकधी असे होते की आळस आपल्यामध्ये असतच नाही, परंतु तो दुसऱ्या लोकांमुळे आपल्यात येतो. असे यासाठी होते कारण आपण आळशी लोकांची संगत करतो. तो भक्त बोलतो, हो स्वामी, हे सत्य आहे, हे मी स्वतः अनुभवलेले आहे. स्वामी पुढे बोलतात, तिसरे कारण आहे मनाने स्पष्ट न राहणे. तू असे मानून चल की तू एका जंगलामध्ये हरवलेला आहेस आणि संध्याकाळ होणार आहे. तुला हे माहीत नाही की तुझे घर कोणत्या दिशेला आहे. काय तू अशा परिस्थितीत आळशी होऊन जंगलात एका ठिकाणी पडून राहशील की मग आपल्या घराच्या शोधात तेथून निघून जाशील? तो भक्त बोलतो, मी माझ्या घराच्या शोधात निघेन. त्यावर स्वामी त्या व्यक्तीस विचारतात, आणि जर खूपच प्रयत्न केल्यानंतरही तुला तुझ्या घरचा रस्ता सापडला नाही तर तू काय करशील? तो व्यक्ती बोलतो, तरी मी घर शोधण्याच्याच प्रयत्नात राहील, कारण माझ्याकडे त्याच्याशिवाय दुसरा कोणता मार्गच नसेल. त्यावर स्वामी बोलतात, मनुष्याच्या मनाला आळस तेव्हाच पकडतो जेव्हा त्याच्याजवळ बरेच काही विकल्प, पर्याय व मार्ग असतात. जर कुणाजवळ फक्त एकच मार्ग आहे तर त्याचे मन पूर्णपणे स्पष्ट असेल. पुढे स्वामी सांगतात, चौथे कारण हे आहे की कोणतेही काम करण्यासाठी कोणते ठोस कारण ना असणे.
असे मान की तू एका रस्त्याने कुठे जात आहेस. खूप वेळ चालता चालता तू थकलेला आहेस. आता तुझे पुढे जाण्यासाठी मन करत नाही. तुला चालण्याचा कंटाळा, आळस आलेला आहे आणि अचानक तू पाहतोस की एक वाघ तुझ्याजवळ येत आहे. आता काय तू आणि तुझा आळस अशा स्थितीमध्ये तुला तिथून पळण्यापासून थांबू शकेल नाही ना? मग आळस तुला तेच करण्यापासून थांबू शकतो जे करण्याची तुझ्याजवळ कोणते मोठे कारण नाही आहे. तो भक्त बोलतो, धन्यवाद स्वामी, मला हा सर्व खेळ समजून आलेला आहे. आणि स्वामींच्या चरणावर दंडवत घालून नतमस्तक झाला. तेव्हा स्वामी बोलतात, जेथे स्पष्टता आहे किंवा काही करण्याचे मोठे ठोस कारण आहे तेथे आळस किंवा कंटाळा हा होऊ शकत नाही. भक्त, आशा करतो तुम्हाला हा स्वामींच्या काळातील प्रसंग खूप काही शिकवून गेला असेल. खूप खूप धन्यवाद.
देव स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, कलियुगी अक्कलकोटी. आले वैकुंठनाथ, वैकुंठनाथ, आरती स्वामी राजा.